जय जिजाऊ, जय शिवराय मावळ्यांनो. आज आपण ज्या भूमीवर उभे आहोत त्या भूमीतला प्रत्येक कण, प्रत्येक श्वास महाराजांच्या पराक्रमाने उजळलेला आहे. हा फक्त इतिहास नाही, हा आपल्या रक्तात वाहणारा स्वाभिमान आहे. कारण त्या काळी हिंदुस्थान अंधारात बुडालं होतं. जुलमी आक्रमणं, अन्याय, मंदिरांवर हल्ले, संस्कृती मिटवण्याचे प्रयत्न, पूर्ण देश भयाने थरथरत होता. पण त्या अंधारात पर्वतासारखा एक पुरुष उभा राहिला, छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी मावळ्यांना बोलावलं, किल्ल्यांवर उभं राहून शपथ घेतली, या धर्मावर हात गेला तर आम्ही उभे राहू, या मंदिरांवर सावली पडली तर आम्ही छाती पुढे करू, या मातृभूमीकडे कोणी वाईट नजरेने पाहिलं तर आम्ही त्याला अस्तित्वातून मिटवू. ही घोषणा नव्हती, ही स्वराज्याची गर्भशक्ती होती. आणि मग इतिहास बोलतो, जिथे मंदिरं लुटली जात होती, जिथे काशीची कला संपवण्याचा प्रयत्न होत होता, जिथे मथुरेच्या देवळांवर संकट होतं, तिथे महाराज वादळासारखे धडकले. जे मंदिरांवर घाला घालायला आले त्या आक्रमकांना महाराजांनी या मातीतच गाडून टाकलं. त्यांचा एकच संदेश स्पष्ट होता, धर्मावर हात तर तलवार उत्तर देईल. म्हणूनच लोक आजही म्हणतात, काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद होती, शिवाजी न होते तो सुन्नत सबकी होती. हे वाक्य कोणत्याही धर्माविरुद्ध नाही, हे त्या काळातील परिस्थितीचं, संघर्षाचं आणि महाराजांनी दिलेल्या सांस्कृतिक संरक्षणाचं प्रतीक आहे. कारण शिवाजी महाराज होते धर्मरक्षक नाही, धर्म स्वातंत्र्याचे रक्षक. मंदिरं फक्त दगडाची नसतात, ती आपल्या संस्कृतीचं प्राणवायू असतात आणि तो प्राणवायू त्यांनी जपला. आज आपण पाहतो ती मंदिरं, ती कला, ती संस्कृती, ती ओळख, हे सगळं उभं आहे कारण एका राजाने भीतीला हरवलं आणि पराक्रमाने स्वराज्य उभं केलं. ते नाव छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांच्या मावळ्यांनो, आपली आजची जबाबदारी एकच, हा वारसा जपायचा, ही संस्कृती टिकवायची आणि सिंहगर्जना कायम ठेवायचा. जय भवानी, जय शिवराय.
घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. मांडी तुझी दे एकदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या shivba र, माझ्या राजा र, माझ्या shivba र, माझ्या राजा र.